राहील. मधल्या 5 तासानं 5 गाड्या पळतील. घ्या गाडी क्रमांक 1, तास क्रमांक 1. गाडी क्रमांक 1, तास क्रमांक 1. नासाय प्रसन्न मोहिल शेख धुमाळ सुसगाव नंद्या बावऱ्या ग्रुप पारे. गाडी क्रमांक 1, तास क्रमांक 2. घे बाळा इकडं. गाडी क्रमांक 1, तास क्रमांक 2. श्री शंभू माधव प्रसन्न मदन पलवान रेठरे बुद्रुक. गाडी क्रमांक 1, तास क्रमांक 3. आई तुळजाभवानी सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण अ. गाडी क्रमांक 1, तास क्रमांक 4. बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. आणि गाडी क्रमांक 1, तास क्रमांक 5. अरवी पंकज गाडगे सिरसवडी हा या मैदानातला गाडी क्रमांक 1 आहे. चला 1 चे 5 ही बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या.
गाडी क्रमांक या मैदानातील पहिला डोळ्याचं पारणं फिरणार गाडी क्रमांक 1 झुपायला घ्या. एक परत ऐका. एकला नाचाई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव नंद्या ग्रुप पारे. तास क्रमांक 2 ला श्री शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान रेठरे बुद्रुक. 3 ला आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण अ. 4 ला बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड आणि 5 ला आरोही पंकज गाडगे शिरसवडी. हा गाडी क्रमांक या मैदानातील 1 आहे. एकचे बैलगाडी मला गाड्या ताबडतोब झुपायच्या.
आणि राहिले.